नमस्कार. जानकी घरी आल्यानंतर ऐश्वर्या म्हणत असते, आली स्वतःच्या आईचा खून करणारी बाई परत एकदा घरी आली. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, जानकी कोर्टामध्ये नाटकं केलीस ना चक्कर येऊन पडण्याची. तेव्हा ऋषिकेश बोलतो, बस झाला बस झाला आई, मुळात मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. आई तू असं कसं काय बोलू शकतेस तेच मला कळत नाही. तू जानकीला ओळखत नाहीस? जानकीला? आई अगं जरा तरी विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, जाऊ देत ना दादा, अरे कुणाशी बोलतोयस तू? जिला फक्त ऐश्वर्याचंच बोलणं कळतं त्या बाईशी बोलण्यात काय उपयोग? आणि दादा तसंही उगाच तू ताण कर घेऊ नकोस. आईला जसं वागायचं आहे तसं वागू दे, तू फक्त स्वतःचा विचार कर. आणि जानकी वहिनी, तुला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्याला तुझ्या आईला शोधायचं आहे. सारंग मात्र गप्प असतो. त्यावेळेला ऐश्वर्या सारंगजवळ जाते आणि सारंगला बोलते, सारंग काय झालंय? सारंग तुम्ही गप्प का आहात? तेव्हा सारंग कसलाही विचार न करता ऐश्वर्याच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावतो. ऐश्वर्या खाली धडपडते. तेव्हा ऐश्वर्या मोठ्याने ओरडते, सारंग कळतंय की नाही तुम्हाला? प्रेग्नेंट आहे मी आणि तुम्ही माझ्याशी असं वागता. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने ओरडतो, बस झालं ऐश्वर्या, बस झालं. अहो किती खोटं बोलणार आहात अजून? ऐश्वर्या तुमच्या या खोटेपणामुळे काय होतंय कळतंय का तुम्हाला? ऐश्वर्या अहो जरा तरी सुधारा स्वतःला. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय ऐश्वर्या. अहो किती वेळा सांगायचं तुम्हाला? तेव्हा लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे पुरे झालं सारंग, माझा अपमान करायचा नाही. तुम्ही कसं वागताय माझ्याशी सारंग? त्यावेळेला सारंग बोलतो, का मनाला लागलं ऐश्वर्या की मनाला खूप काही वेदना झाल्या? माझ्याशी खोटं बोलताना, माझ्याशी हे असं वागताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही ऐश्वर्या? मी काय खोटं वागलो होतो तुमच्याशी? बोला ना ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, बस झालं सारंग, बस झालं. तेव्हा सुमित्रा बोलते, म्हणजे ऐश्वर्या तू प्रेग्नेन्सीचं नाटक केलंस? ऐश्वर्या तू माझ्या मुलाला फसवत आहेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई आई प्लीज समजून घ्या, मी मुद्दाम काही केलेलं नाही. आई मी तरी काय करणार होते, तुम्हीच विचार करा ना. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, गप्प बसा ऐश्वर्या, एक नंबरच्या खोटारड्या आहात तुम्ही, खोटारड्या. ऐश्वर्या जानकी वहिनीला तुम्ही फसवायला निघालात, जानकी वहिनीला या घराबाहेर काढायला निघालात का? हे घर जानकी वहिनीचं सुद्धा आहे, तिचा सुद्धा या घरावर अधिकार आहे. खरं सांगायचं तर मी तुझ्या प्रेमात वेडा झालो होतो, म्हणून मी तुमच्यावरती विश्वास ठेवला होता. पण तुम्ही काय केलं? तुम्ही माझा विश्वासघात केलात ऐश्वर्या, आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या मला खूपच वाईट वाटतंय.
खरं सांगायचं तर ऐश्वर्या तुमच्यासारख्या बाईला चांगलाच धडा शिकवायला पाहिजे. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, तुला कालच बोललो होतो ना सारंग, एक ना एक दिवस तुझ्या डोळ्यावरची पट्टी उतरेल. तुझ्या डोळ्यावर हिच्या चांगुलपणाची जी झापड आहे ना ती जेव्हा उतरेल तेव्हा मात्र तुझ्या मनातून हिची जागा कायमची दूर होईल आणि तेव्हा मात्र तू आमच्यासमोर नजरा नजर करू शकणार नाहीस. बघतोय सारंग तुझी अवस्था काय झाली आहे ती. तेव्हा लगेच सारंग बोलतो, नाना नाना मला माफ करा, माझं चुकलं नाना, नाना शेवटची संधी द्या मला, नाना प्लीज असं करू नका. तेव्हा मात्र मोठ्यानी सौमित्र बोलतो, सारंग गप्प बस. तेव्हा लगेच सारंग बोलतो, कसा गप्प बसू दादा, खरं तर माझी चुकी झाली आहे, माझंच खरं तर सगळं चुकलंय, आता मी काय करावं तेच मला कळत नाही. खरं सांगायचं तर हे असं वागलोच नसतो तर कदाचित आज ही वेळच आली नसती. मी यांच्यावरती विश्वास ठेवला रे दादा, असं वाटलं होतं की या खरोखर माझ्या प्रेमाचा स्वीकार कधी ना कधीतरी करतील आणि मला स्वीकारतील. मनापासून यांच्यावरती प्रेम केलं, पण त्या प्रेमाचा यांनी मात्र अगदी गैरफायदा घेतला आणि मी मात्र यांच्यावरती निस्वार्थ प्रेम करत बसलो. काय भेटलं शेवटी मला? हा खोटारडेपणा. खरं सांगायचं तर ही फसवणूक आहे माझी. ऐश्वर्या, या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. माझ्या आईच्या जागी असलेल्या जानकी वहिनीला मी दुखावलं तुमच्यासाठी ऐश्वर्या, फक्त तुमच्यासाठी. सगळं दिसत असताना डोळ्यावरती पट्टी बांधून ठेवली का तर नाही माझ्या ऐश्वर्या बोलतायत तर ते खरंच असणार. पण तुम्ही काय केलं ऐश्वर्या, शेवटी माझ्या मनाचा फायदा घेतलात. ऐश्वर्या, तुम्हाला माझी काळजी दिसली नाही, माझं प्रेम दिसलं नाही, तुम्हाला फक्त दिसलं ती ही प्रॉपर्टी, रणदिव्यांना कसं उद्ध्वस्त करायचं ते. पण खरं सांगायचं तर तुम्ही माझं प्रेम एकदा तरी बघितलं असतं तर आज ही वेळच आली नसती. जानकी वहिनी वाईट नाहीच हे मला चांगलंच माहिती होतं, तरीसुद्धा तुम्हाला मी एक संधी दिली का तर मला वाटत होतं की तुम्ही खरंच सुधारले असाल, पण नाही ऐश्वर्या, तुम्ही कधीच सुधारू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या म्हणते, सारंग बस, अति होतंय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच सारंग बोलतो, अति होतंय? अति तर तुम्ही केलं ऐश्वर्या, तुम्ही केलं माझ्या आयुष्याची माती करून. ऐश्वर्या, काय मिळालं तुम्हाला हे सर्व करून? द्या उत्तर. आणि सारंग ऐश्वर्यावर धावून जात असतो. त्यावेळेला जानकी सारंगला सावरते आणि म्हणते, सारंग भाऊजी स्वतःला सावरा. सारंग भाऊजी तुम्ही काय करताय कळतंय का तुम्हाला? सारंग भाऊजी मुळात तुमचं हे वागणं योग्य नाही. तुम्ही कसं वागताय सारंग भाऊजी? जरा स्वतःच्या मनाला विचारा.
तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी आजपर्यंत स्वतःला सावरलं, खूप वेळ दिला स्वतःला, पण काय भेटलं शेवटी? विश्वासघात. आणि आता मात्र मला या बाईला माझ्या नजरेसमोर सुद्धा उभं करायचं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, तुम्हाला जे करायचं नाही ते तुम्ही करूच नका, मी तुमच्याकडून अशी आशाच करत नाही, पण या घरात कोणत्याही बाईवरती हात उचलला जात नाही आणि तुम्ही सुद्धा आता ऐश्वर्यावरती हात उचलायचा नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, जानकी उगाच माझ्या नवऱ्याच्या मनात काही बाई भरवू नकोस. जानकी कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का? तू सारंगच्या मनात उगाच काही बाई भरवतेस. एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, सारंग माझंच ऐकणार. तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या विसरा, सर्व काही विसरा, कारण हा सारंग तुमच्यापासून केव्हाच लांब गेलाय ऐश्वर्या, कारण तुम्ही कधीच सुधारूच शकत नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं, ती खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, सारंग सारंग तुम्ही माझा विचार नाही करत आहात? सारंग तुम्ही असं का वागताय? सारंग प्लीज एकदा तरी माझा विचार करा. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या तुमच्या या गोड गोड प-, बोलण्याला फसणारा सारंग कधीच मेलाय, तो तुमच्या समोर आता पुन्हा कधीच येणार नाही. ऐश्वर्या तुम्हीच आपल्या प्रेमाचा त्याग करून हे नको ते करून बसलात, आता मात्र तुम्ही माझ्या मनातून उतरलात. आणि राहिला प्रश्न तुम्हाला माफ करायचा ऐश्वर्या, तर या जन्मात तरी हे शक्य नाही, प्लीज तुम्ही माझ्यापासून लांब जा, तेही कायमचं. तेव्हा मात्र सारंग खूप चिडलेला असतो आणि त्याच वेळेला ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय, तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप नक्कीच होईल. तेव्हा लगेच सारंग बोलतो, चालेल, नशीब समजा मी तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देत नाहीये, पण आता मात्र जर का जास्त वेळ इथं राहिला तर मात्र घसपटत फरफटत तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि तेव्हा मात्र मी विचार करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.